मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज बिग बॉस मोठा गेम खेळतात आणि मला असं वाटतं ना की आज जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली ही नॉमिनेशन प्रक्रिया पूर्णपणे अनफेअर होती. कारण या नॉमिनेशन प्रक्रियेने बघा टीम एचे अख्खे सदस्य सेव्ह केले आणि टीम बीचे अर्धे सदस्य हे नॉमिनेट झाले. तर काय नेम नेमकी नॉमिनेशन प्रक्रिया हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एलिमिनेशन झाले नाही. जे काही सहा सदस्य नॉमिनेट होते ते सहा सदस्य या आठवड्यात सुद्धा नॉमिनेट होते. जसे की सहा सदस्य होते, यामध्ये घनश्याम, त्यानंतर निखिल आणि दामले, त्यानंतर पॅडीदादा, योगिताताई चव्हाण, निकिताई तंबोळी आणि सूरजदादा चव्हाण असे सहा सदस्य हे या आठवड्यात सुद्धा नॉमिनेट होते. आता यांच्यावरती आहे ना बिग बॉस मोठा गेम खेळतात. आता बघा, बीबी तंटा घरामध्ये ज्यांनी पन्नास पन्नास हजार बीबी करन्सी कमवली त्यांच्यासाठी Bigg Boss B B power house open करतात आणि त्यांच्यासमोर पॉवर कार्ड ठेवतात. दोन पॉवर कार्ड आहेत इथे. पॉवर कार्ड कोण वापरतात तर अभिजित आणि अरबाज या दोघांकडे दोन पॉवर कार्ड आहेत. पहिलं पॉवर कार्ड ते म्हणजे नो ड्युटी कार्ड आणि दुसरं म्हणजे बूट टू सेव्ह कार्ड, म्हणजे दुसऱ्याला सेव्ह करू शकतो. आता या दोन्ही कार्डपैकी एक कार्ड प्रत्येकाला निवडायचं आहे आणि हे कार्ड दुसऱ्यासाठी असणार आहे. जरी आम्ही पैसे कमवले असले तरी हे दुसऱ्यासाठी वापरायचं आहे. आता इथे दोघेही निर्णय घेतात की आम्हाला एका एका कंटेस्टंटला सेव्ह करायचं आहे. तर साहजिकच आहे, अरबाज हा जो आहे तो निखिलला सेव्ह करणार आणि तो इथे निखिलला सेव्ह करतो. त्यानंतर अभिजित दादा सुद्धा लगेचच पॅडीदादाचं नाव घेतो आणि पॅडीदादाला सेव्ह करतो. त्यामुळे इथे दोन सदस्य हे सेव्ह होतात. आता सहा सदस्यांपैकी चार सदस्य हे नॉमिनेट आहेत. त्यामध्ये आपला छोटा पुढारी घनश्याम दराडे, निखिल आणि दामले, त्यानंतर योगिताताई चव्हाण आणि सूरजदादा चव्हाण असे चार सदस्य हे नॉमिनेट आहेत. यामध्ये बिग बॉस आणखी एक चाल खेळतात आणि ही जी चाल आहे ना ही चाल पूर्णपणे अनफेअर होती. आता बघा इथे हा जो शेवटचा टास्क झाला हा टास्क टीम एच्या सदस्याने जिंकला. त्याच्यातील एक सदस्य निवडायचा होता. एक सदस्य आहे ना तो बीबी पॉवर हाऊसमध्ये जाऊन पॉवर कार्ड खेळून पुढचं काहीतरी करणार होता. आता इथे बिग बॉसने जो काही अनफेअर गेम खेळला ना तो तुम्हाला इथे सांगतो. बघा, इथे वैभव टीम एचं नेतृत्व करण्यासाठी तो गेला. आता इथे बघा, वैभवसाठी बिग बॉसने दुसरे नियम लावले. त्याच्यासाठी पाच कार्ड. पहिलं कार्ड आहे ते म्हणजे एका सदस्याला नॉमिनेट करू शकतो. दुसरा आहे ते म्हणजे एका सदस्याला नॉमिनेट प्लस एका सदस्याला सेव्ह करू शकतो. तिसरा आहे ते म्हणजे एका सदस्याला तो घराबाहेर काढू शकतो आणि चौथा आहे तो म्हणजे एका सदस्याला सेव्ह करू शकतो आणि पाचवा आहे असा एखादा सदस्य असेल त्याला पूर्ण आठवडाभर कुठल्याही प्रकारची ड्युटी करायला लागणार नाही. आता इथे साहजिकच आहे ना, टीम एचा एक सदस्य नॉमिनेट आहे तो म्हणजे घनश्याम दादा दराडे, छोटा अरबाज.
आता हा जो वैभव आहे तो साहजिकच त्याला सेव्ह करणार आणि त्याच्याकडे अजून एक ऑप्शन होता की सेव्ह करायचं आहे परंतु दुसऱ्या एका सदस्याला नॉमिनेट करायचं आहे, तर तो नाव घेतो अभिजितचं. बघा, अभिजितचं नाव वैभवने का घेतलं, कारण अभिजित सावंत आहे ना हा टीम बी मधील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, त्याच्याकडे डोकं आहे, त्याच्याकडे माइंड आहे. त्यामुळे वैभवला वाटलं की याला पहिल्यांदा बिग बॉसच्या घराबाहेर काढूया, कारण आपल्याकडे चांगली संधी चालून आहे, या संधीचा चांगला वापर करून आपण अभिजितला नॉमिनेट करूया. आणि तसंच वैभवने केलं, घनश्यामला इथे सेव्ह केलं आणि अभिजित दादाला नॉमिनेट केलं. त्यामुळे इथे चार सदस्य नॉमिनेट झालेत, जसे की अभिजित, त्यानंतर निखिल, त्यानंतर योगिता आणि त्यानंतर मग सूरज चव्हाण. पण इथे बिग बॉसने पूर्णपणे अनफेअर गेम खेळला असं मला दिसतं की बघा, तुम्ही ज्यांनी तंटा घरामध्ये पन्नास हजार बीबी करन्सी कमवली त्यांच्यासाठी फक्त दोनच ऑप्शन आणि इथे वैभवसाठी तुम्ही पाच ऑप्शन देता, पण त्यांना पण तुम्ही पाच ऑप्शन द्या ना. अभिजितला पाच ऑप्शन द्या, त्यालाही असं ते एखाद्या की एका सदस्याला तू सेव्ह कर, एका सदस्याला नॉमिनेट कर. मग वैभवसाठी हा तुम्ही का नियम लावला? इथे बिग बॉसने जो काही गेम खेळला ना याच्यामध्ये पूर्ण असं दिसते की इथे पूर्णपणे टीम एचे सदस्य सेफ झालेले आहेत आणि पूर्णपणे टीम बी इथे नॉमिनेट झालेले आहेत. ठीक आहे, आता पण आता टीम बीच्या सदस्यांनी जोर लावायला पाहिजे आणि आपल्या सगळ्या सदस्यांना सेव्ह करायला पाहिजे, परंतु एक सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर जाणारच आहे. तर मित्रांनो, इथे योगिताताई चव्हाण, त्यानंतर सूरज चव्हाण, अभिजित दादा सावंत आणि निखिल आणि दामले असे चार सदस्य हे नॉमिनेट झाले आहेत. तर या चार सदस्यांपैकी तुमचा सपोर्ट कोणाला असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. मला असं वाटतं ना की अभिजित दादा हा खूप स्ट्रॉंग आहे या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत आणि घरात सुद्धा सूरज चव्हाण तर टॉपलाच आहे, तोही जाणार नाही. आता मला असं वाटतं ना की योगिता चव्हाण आणि निखिल आणि दामले या दोघांवरतीच बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे. इथे टांगती तलवार खरी असणार आहे ती म्हणजे निखिलवरतीच, पण असे होऊ शकतं की बिग बॉस योगिताला घराबाहेर काढू शकतात, असंही होऊ शकतं. काय वाटतं तुम्हाला, ही जी नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली ही अनफेअर होती का, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या चार सदस्यांपैकी तुमचं मत कोणाला असेल हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.